आमचा
मेला ताबोटी दाबो
कल्पेश
माझ्या.
नमस्कार मित्रांनो तर आता आम्ही चाललोय अ, आंबे चोरण्यासाठी ती पण एकदम पॉश मध्ये कार घेऊन. तर अ, आता आम्ही पूर्ण डिक्की भरून आंबे आणणार आहेत आणि मग अ, ज जंगी जंगी ज्यूस बनवून पार्टी होईल.
ज्यूस करणार आहे
तर नक्कीच ब्लॉग तुम्ही end पर्यंत बघा.
पन्ना पन्ना
आंब्याचा पणा बोलतात
पण ना
आम्ही त्यांची रेसिपी तुम्हाला नक्कीच दाखवू.
हा रेसिपी तुम्हाला सर्वांना मिळेल आणि तुम्ही पण एकदा ट्राय करा घरी ती. तर चला आता आम्ही जातो आंबे चोरायला.
थंड- उन- उन्हाळ्याच्या दिवसात नक्कीच त्या गोष्टीचा वापर करा.
हा.
तर गाईच बैल सोडलेच आहेत
वाऱ्यावर सोडलेच बैल वाऱ्यावर तुम्ही बघू शकता.
हे बाय बोट मोडायचे चालला काय जात मला
चोरायला आंबा आंबा चोरायचा
आंबा चोरायचं.
आंबा चोरायचं येतं चोरायचे
डिक्की भरली पाहिजे हो पण.
म्हणजे दात नाही चावायचे चालतील कसा मग खायला
हा
दात खिली बसली तरी पण चालेल.
बसले तरी झालं.
पण आं- आज आंबा आणायचेच.
अरे दात रेलच का दात पडलं. दात पडलं माझं दात काय करतो?
आजचे म्हणजे आपण चोरायला चाललोय त्यामुळे
बघा आंब्यांची बाग बघा आंब्यांची बाग बघा तुम्ही फक्त.
तुम्ही ना एक उतरा
बघा फक्त वॉचमॅन नाही आज
हा किती मोठी बाग
होय.
तू तो आंबा दाखव तो आंबा दाखव
आहे आंबा बघ आंबा बघ.
तुम्ही ना
वॉचमॅन नाही आज.
तर बघू शकता तुम्ही आंब्यांची खूप मोठी बाग आहे आणि इथे नैतिकनी तीन आंबे गाठलेत.
अरे ते आंबा बघ किती येतोय तू बस बघ तू बस दाखव ना
कुठे?
खालून जातो तिथं खाली पडलो
अबो बाबो गाईज गाईज आंबे बघू शकता तुम्ही. आंबे बघा एकच जागेवर किती आहेत दहा तरी असतील. खूप सारे आंबे आहेत. खूप मोठी बाग आहे तुम्ही बघू शकता. आणि पाड आता. ओ हो दगडी घेऊन हाच तो चोर हाच तो चोर गाते कोताणीचा नेम. ओ हो ओ हो पाडला ना भाई आंबा वाढला रणजितनी. What name लेव खूप
चला बसा चला.
भरपूर आंबे भेटलेले आहेत. बघा किती आंबे चोरून आणलेत नैतिकनी. ओ हो ते हेच दोघांनी आंबे चोरलेत. चेहरे बघून ठेवा कसे लपवतात हेच दोघे.
टायर म्हणजे हवा कमी हवा
कल गेली पाचशे विकली
लस बघ ते उठते अजून.
धवायला लागते त्याला बरोबर माहितीनुसार.
व्हिडिओ चालू आहे ना योग्याची काय बोलत नाही आपले.
हे पहिल्यांदा सोडून घ्यायचे असते.
अच्छा. जरा
सगळे आंबे आता सोडून घ्यायला लावलेत.
खा या बघ
पद्धतशीर
चाण्या पाडायला आलाय.
चाण्या इकडे इकडे चाण्यांचा काम चालू आहे.
साणे पद्धतशीर सोडून घेतल्यानंतर इकडे कट करून घेऊ.
हे आमचे कल्पेश
आता मेला तांबोटी दाबो
मारता झाला पंढरशेठ फडके.
गेला.
रुंद रुंद पाहिजे रुंद.
रन
सध्या पुराणा काय रे
सध्या पोरांना ना सिमेंट पिचवर खेळायची सवय झाली.
सवय झाली.
त्यामुळे ना गुळगुळीत पाहिजे.
गुळगुळीत पाहिजे.
पीच कसा पाहिजे गुळगुळीत
एखाद जर पडला तर भुष्ट निघला पाहिजे भुष्ट.
ए ये ना. नाही.
आता मग तुझ्या थंडा
सगळे
पणा पडा
थंडा तुझ्यावर आहे आता एवढी ड्रेसिंग मारले म्हणजे थंडा
आंबे सोडून झाल्यानंतर सगळे कट करून घेतलेत.
तर काही आमच्याकडे प्रमुख पाहुणे आलेले आहेत.
प्रमुख पाहुणे घे प्रमुख पाहुणे घे. सध्या
सगळे आंब्यांचे तुकडे करून घेतले तर आता आपण तो मिक्सरला लावू. काय काय टाकायचे?
पहिल्यांदा त्याचा बुका करून घ्यायचा आहे टाकायचं.
टाक.
याला घे ना, याला घे
हँडल
याला घे
असलेला त्याचा
तर साखर टाकून घेतली आपण. संपूर्ण gravy mango
hello hello hello
wow salt मीठ.
मीठ सॉलिटी
सल्ट
पंधरा चमचा मीठ. चौतीस चमचा साखर. चमचा घ्या.
कलता घेतला कलत्याने फिरवला
लपेटा आंब्याचा लपेटा.
ना एकदा मिक्सरला लावायचा.
पूर्णा फिरवला पूर्णा.
त्याचा पाणी जरा थंडच आहे हा. ग्लास पाहिजे
चढणारच मेंबर नाही.
उसाचा रस जसा बनवलाय.
ते आपले हे होतं ते गेले होते पाय मोडले तो
मँगो ज्यूस
त्याला
दाबू नको दाबू नको.
मग त्याला बघायचा ना. काय बोलतो
ओ हो
दे ना दे ना पु- पुढं दे ना.
तुला पाहिजे नको मग बघू कसं लागतं बस हं?
दे ना तू ग्लास बरं
टेस्ट पण सांगा असा कसा काय तर
चढणारच मेरा मेंबर
कल्प्याला विचार कल्प्याला पेलाय
इकडं
अरे धरा ना
मला टेस्ट नाही म्हणून मी त्याला साखर टाकले.
अरे लावली ना नुसता हातात धरून ठेवलाय का मग घे ना भर ना पटकन
mango juice green mango juice
हो ना.
का भिंगरी फिरू तुझी
गाठोल पे बघू.
एक बरं अजून तुला
चव पारस कशी चव आहे?
वन टॅक करा त्याने भुसडी आणि अबो अबो, अबो,
कोणी
वन टॅग
साडी मास्टर या
देवा बघितला चल माराय.
एक नंबर सुंदर झालेलं आहे.
आमचूर
हा, ये, ये.
ये ना निशी.
नाही नाही नको तिकडं ना एसी त्रास व्हायला वकलो बी
ये रे.
गाठोल चव कशी
झाला असता तुझा.
बट
एवढे बरं सांगायचं काय ते थंडा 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 हो.
आंबट लागते तीनचा ग्लास पिलस खूपच सुंदर टेस्ट आहे नक्कीच घरी बनवून बघा काय होतं गाठोल?
माझ्या.